बांधव, खर तर एवढा समूह जमलेला आहे, याच्या 100 पट बाहेर आहे. मला एक सांगा, अमेरिका ख्रिश्चन आहे का नाही? आवळे साहेब, अमेरिका ख्रिश्चन आहे का नाही? जरा लादेननं कळ काढली तर त्याला मारून समुद्रात पुरला प्रार्थना करून. अमेरिका ख्रिश्चन आहे का नाही? त्यानं जरा कळ काढली तर त्याला शोधला, मारला आणि समुद्रात प्रार्थना करून पुरला. आणि इथं आम्ही म्हणतो इकडं मारलं की तिकडं जा, असलं नाही, हे लक्षात घ्या. हे लोणावळे साहेब कधी थांबेल? आला की त्याला पुरला, असं झालं पाहिजे. आमच्या आई बहिणींना सांगतो, हत्या कोणाला म्हणतात? जाऊन मारणं ती हत्या आहे. जाऊन मारणं, दुसऱ्याच्या घरात घुसून मारणं ती हत्या आहे, तो गुन्हा आहे. पण एखादा घरात घुसला तर हात वर करून उभं राहणं तो सुद्धा गुन्हा आहे, हे लक्षात घ्या. हात वर करून बसणं, मार मारणं तो सुद्धा गुन्हेगारच आहे. मी याच्यासाठी आलोय, आला की त्याचा बुक्का झाला पाहिजे, हे कायद्यात आहे. आणि कायद्यात घरात घुसून कोण मारताना जर तुमच्याकडून जर मर्डर झाला तर बाबासाहेबांनी 302 मधून त्याला निर्दोष सोडलेला आहे. गुन्हेगार कोण? जाऊन मारणारा तो गुन्हेगार. पण माझ्याच घरात जर आला आणि मी जर त्याला मारला तर तो गुन्हा होत नाही, हे समजून घ्या. कन्वर्ट झालेली मांग मारायचा तुम्ही,
हा, मागचा इतिहास विसरू नका,
इंग्लंडहून आलेला नाही सा, लपलेला नाही सा,
मागचं विसरू नका.
उगाच मार खायचा, ह्याच्यात काय अर्थ आहे का? होय होय साहेब, आला की पहिल्यांदा धुवायचा आणि मग पोलीस स्टेशनला जायचं. आम्ही धुवून आलोय म्हणून. नवीन एक कायदा केलाय मोदीनं, पोलीस आहेत म्हणून सांगतो, 7 वर्षाच्या आत जर काय एखाद्या कलमाला गुन्हा असेल तर त्याला अटक नाही.
नाही.
समजलं का तुम्हाला? नवीन कायदा आलाय, 7 वर्षाच्या आत जर शिक्षा असेल एखाद्या कलमाला तर त्याला अटक नाही, पोलिसांनी नुसती नोटीस द्यायची आहे, कोर्टात जाऊन जामीन घ्यायचा आहे. तसा मारा की जरा, फक्त रक्त येऊ द्यायचं नाही, डोसकं फोडायचं नाही. पण मरताना सुद्धा ते सांगितलं पाहिजे, बाबा ख्रिश्चनांचा नाद करू नको. पोराला सांगून मेलं पाहिजे, पोराला सांगून मेलं पाहिजे, बाबा सगळ्यांचा नाद कर, पण कन्वर्ट झालेल्या मांगा मानाचा नाद करू नको म्हटलं पाहिजे. मारताना पोराला सांगितलं पाहिजे. अनेक हत्यार आहे, कागदावर सगळी मांग मारत आहे तुम्ही का वावळे साहेब? मारायचा मारायचं आणि अॅट्रॉसिटी दाखल करायची.
पुन्हा ते दुसऱ्या पोराला सांगायला ह्यांचा एवढा नाद करू नको. मार खातोय म्हणून ते मारतात, हे लक्षात घ्या. आवळे साहेब मार खातोय त्यांना वाटतंय ख्रिश्चन म्हणजे तिकडे मारलं की दुसरा गाल पुढं करतात. जरा उलट होती की अमेरिकेसारखं. म्हणून माझ्या बांधवांनो, मी हात जोडून विनंती करतो की हा देश निधर्मी, धर्मनिरपेक्ष आहे देश. प्रत्येक धर्माला आपापला धर्म प्रसार प्रचार करण्याचं स्वातंत्र्य या घटनेने दिलंय, दिलंय का नाही? म्हणजे हा देश धर्मनिरपेक्ष असताना तुझा हिंदू धर्म तुझ्या घरात सांभाळ की, चर्चमध्ये तुझं काय काम आहे? आम्ही कसं करतोय धर्मांतर पुन्हा तुला काय बघायचंय? हा त्याचा अधिकार आहे. आमचा धर्म आम्ही आमच्या पद्धतीने वाढवतो, हे स्वातंत्र्य आम्हाला घटनेनं दिलेलं आहे, तुझ्या बानं दिलेलं नाही म्हणून सांगितलं पाहिजे ना. घटनेचा अधिकार म्हणून आम्ही धर्माचा प्रसार प्रचार करतोय. तुझ्यामध्ये काय आम्ही आलोय का? तू आमच्यामध्ये आडकाठी करायचं नाही. त्या सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. घटनाचा मसुदा बाबासाहेबांनी तयार केला त्यावेळेस या चर्चा झालेल्या आहेत. हे जे हल्ला करणारे हिंदुत्ववादीची पिलावळ काय म्हणत होते, तिकडं पाकिस्तान तर इकडे हिंदुस्थान, त्यांची मागणी होती तिकडं पाकिस्तान तर हिंदुस्थान नाव ह्या देशाचं झालं पाहिजे. बाबासाहेब म्हणले नो, हा हिंदुस्थान होणार नाही, माझी घटना धर्मनिरपेक्ष आहे. जर नाव हिंदुस्थान दिलं तर ख्रिश्चनांचं काय करायचं, बौद्धांचं काय करायचं, शिखांचं काय करायचं, जैनांचं काय करायचं, लिंगायताचं काय करायचं, पुन्हा नावावर देश तुटेल फुटेल. बाबासाहेब ते मान्य नाही केलं आणि म्हणून या देशाचं नाव भारत ठेवलं आणि इंग्रजीमध्ये इंडिया ठेवलंय. हा भारत आहे, हिंदुस्थान नाही, हे लक्षात घ्या. काय भारत आहे, त्याला सांगायला का आमचा भारत आहे. आणि जर झालीच लढाई तर मग भारत विरुद्ध हिंदुस्थान होईल, झालीच तर. आणि आम्ही भारताच्या बाजूने आहे. आणि 500 लोकांनी 28,000 मारल्यात, त्यातले आम्ही आहे अवलाद, त्यातले आम्ही अवलाद आहे. ते म्हणत होते तिकडं हिरवा तर इकडं भगवा राष्ट्रध्वज पाहिजे म्हणत होते ते. ह्या चर्चा आहेत बघा, वाचा तुम्ही. तिकडं हिरवा झेंडा तर इकडं भगवा राष्ट्रध्वज झाला पाहिजे. बाबासाहेब म्हटले नो, आपल्या देशात अनेक झेंडे आहेत, हिरवा आहे, निळा आहे, पिवळा आहे, पांढरा आहे, सगळं रंगच आहेत. जर भगवा स्वीकारला तर रंगावर आणि देश तुटेल फुटेल, तो भगवा नाकारलेला आहे. आणि बाबासाहेबांनी तिरंगांमध्ये अशोक चक्र मारला आहे, तो आपला राष्ट्रध्वज आहे.
आणि हल्ले करताना भगवा घेऊन, भगवा कधीच नाकारलाय. आम्ही भगव्याला विरोध करतोय का? तुझा भगवा तुला लखलाभ, पण आमचा काय भारताचा झेंडा भगवा आहे. भगव्याला हात घातला तर आम्ही काय गप्प बसणार नाही. तिरंगा आहे, तिरंग्याला हात घातला तर आम्ही काय गप्प बसणार नाही. ह्या झाल्या चर्चा मित्र. ती पिलावळ अजून जिवंत आहे म्हणून ती आमच्यावर हल्ला करते. ते म्हणत होते या देशाचं राष्ट्रगीत वंदे मातरम करा. बाबासाहेब म्हणले उठून वाच, वाचलं. एकाच धर्माचं गुणगान गाणारं ते वंदे मातरम आहे. बाबासाहेब म्हणले जर 15 ऑगस्टला 26 जानेवारीला एकाच धर्माचं गुणगान गात राहिलो तर ख्रिश्चनांचं काय करायचं, शिखांचं काय करायचं, बौद्धांचं काय, अनेक धर्म आहेत, पुन्हा ते नाराज होतील, पुन्हा देश तुटेल फुटेल. म्हणून वंदे मातरम नाकारलं आणि राष्ट्रगीत कोणतं आहे? जनगण मन घेतलं. ह्या तीन गोष्टीशी आम्ही बांधील आहे, हे लक्षात घ्या. धर्मनिरपेक्ष देश असल्यामुळे आम्ही चर्चमध्ये प्रार्थना करणार, धर्माचा प्रसार प्रचार करणार. हे हिंदू म्हणजे छिद्र पडलेलं जहाज आहे, यांच्या वागण्यानं मोठं छिद्र पडत चाललंय आता. हे आम्ही का धर्मांतर केलं, का केलं? तुमच्या ह्या असल्या गुणामुळे आम्ही धर्मांतर केलंय ना. तुम्ही जर व्यवस्थित आमच्याशी वागला असता तर कशाला धर्मांतर करतोय आम्ही? तुम्हाला एक उदाहरण सांगतो आवळे साहेब. दिग्रजला एक पाळक होते, काय नाव? गॅब्रेल पांढरे. इंग्रजांच्या काळात पांढरे नावाचा एक पाळक होता, तो मांगत होता. तो गळ्यात गाडग, पाठीमाग पेसाठी लागण्यात असं ते, आणि 3 वेळेस हाजरी मांगाना, सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळेस हाजरी. तो इंग्रजांना मला टीटी पांढरे, टीटी पांढरे. तो इंग्रजांना म्हणला तुमचं सरकार आहे, हाजरी एवढी बंद करा. इंग्रज म्हटले तो तुमच्या धर्माचा विषय आहे. त्या ब्राह्मणाने इंग्रजांना सांगितलं होतं हे तर राज्य करा पण आमच्या धर्मात हस्तक्षेप करायचा नाही. टीटी पांढरे म्हटले एवढं आमच्या हाजरी बंद करा की. इंग्रज म्हटले तो तुमच्या धर्माचा प्रश्न आहे, आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करत नाही. तर ते म्हटले काय करायला पाहिजे? ते म्हटले या ख्रिश्चन व्हा, मग बोला आमच्या आखाड्यात येतोय. हाजरी चुकवण्यासाठी टीटी पांढरेंनी धर्मांतर केलंय आणि त्या भागात सगळी मांग महाराज धर्मांतर करू लागलेले. हाजरी होती आम्हाला, हाजरी कोणी हाजरी लावली होती? त्यांनी लावली होती. केरळचे सगळे पाळक काळे काळे आहेत का नाही? केरळहून येणार पाळक काळा आहे.
का बरं काय, केरळमध्ये वडर समाज आहे आणि वडर समाजाच्या बायकांनी चोळी घालायची नाही, हा कायदा होता हिंदू धर्माचा. अजून सुद्धा वडराच्या काय बायका चोळी घालत नाही. चोळा असं छाती उघडी करून फिरायचं, मग त्यांचा सन्मान. जर चोळी घातली तर त्यांचा अपमान व्हायचा, त्याला शिक्षा असायची. तिथे वडर म्हटले इंग्रजांना, हे एवढं आमच्यात बदल करा की. इंग्रज म्हटले तो तुमच्या धर्माचा विषय, आम्ही त्याच्यात काय करू शकत नाही. मग काय केलं पाहिजे? या धर्मांतर करा. चोळी घालण्यासाठी तिथल्या वडरांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. लेखावर लाजा वाटायला पाहिजे त्या हिंदू लोकांना. तुमच्या वागण्यानं आम्ही धर्मांतर केले ना, ती तर समता असती, माणूस म्हणून आम्हाला जगवलं असतं, माणूस म्हणून सन्मान दिला असता, तर कशाला आम्ही धर्मांतर करतोय? प्रश्न खाण्याचा नव्हता, प्रश्न जगण्याचा नव्हता, प्रश्न सन्मानाचा होता. तो सन्मान आज जागा तुम्ही अजून द्यायला आम्हाला तयार नाही. त्या आंबेजोगाईला पोरग मांगाचं हनुमंताच्या मंदिरामध्ये गेलं म्हणून तापलेल्या तव्यावर त्याला बसवलं गेल्या वर्षी. टीव्हीला बघितलं का नाही? अजून सुद्धा तो छळ आहे, अजून सुद्धा तुमच्याकडून छळ होतोय आमच्या समाजांचा. हलगे वाजवायला आला नाही म्हणून पोरग्याला तापलेल्या तव्यावर बसवलं. अजून सुद्धा छळ आहे का नाही? किती वाजतोय बातमी आपण टीव्हीला. सुधारणा करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 35ला येवलेला गेले, सगळे नगरसेवक पळून गेले होते. बाबासाहेब म्हणले नगरसेवक कुठं आहेत? एकच मुस्लिम शिल्लक होता. तुम्हाला मांगा महाराज पोरगे ते म्हणून शिवाजी पळून गेले सगळे. मग बाबासाहेब म्हटले तुझ्या धर्मात तत्वात बदल कर, नसेल तर मला वेगळा विचार करावा लागेल. म्हटले का ना बाबासाहेब? त्यावेळेस बाबासाहेबांना सन्मान दिला असता तर कशाला बहुत झाला असतो आम्ही, कशाला धर्मांतर केलं असतं? आणि म्हणून हिंदू 3.5%च आहेत, हे लक्षात घ्या. हिंदू हे या देशात 3.5%च आहेत, त्यांची चिवचिव आहे आणि ती चिवचिव बंद करायला आम्हाला वेळ लागणार नाही. पण आम्ही धर्मांतर केल्यामुळे आम्ही शांत आहे. आम्ही काय शांत आहे? धर्मांतर केल्यामुळे शांत आहे आणि आम्ही घटनेच्या चौकटीत असल्यामुळे शांत आहे. लय चौकट मोडायचा तुम्ही प्रयत्न केला तर आम्हाला मोडायला लागेल. कुठं आहे ते मागाशी बोललेले? मोडायला लागेल का नाही? तुलाच अधिकार आहे मोडायला, आम्हाला काय हात नाही तो आम्हाला. आणि म्हणून मी सगळ्या तरुणांना सांगतोय, आलात की धुवा, आलात की त्याला धुवा, आणि धुवून मग ॲट्रॉसिटी दाखल करा. काय वावळे साहेब, काय याच्यात काय बदल आहे? जेल काय आणि घर काय, काय फरक आहे?
मी 22 दिवस आतमध्ये होतो, लय भारी आहे तिथं. वेळेत चहा मिळतोय, 2 टाइम जेवण, टाइम टू टाइम जेवण आहे तिथं. फक्त आपली माणसं भेटत नाहीत एवढंच वाईट आहे.
मेडिकल तपासणी होती.
ते पण करू आपण, पण मी सांगतोय मार खाऊ नका, मार खाऊ नका. मार देणारे आम्ही माणसं आहे. आणि मला जायला तिथे म्हणतात ख्रिश्चन लोक, आमच्यात तसं नाही शिकवलं, इकडं मारलं की तिकडं घाल. हे बंद करा. अमेरिकेत मी पहिल्यांदा उदाहरण दिलंय, अमेरिका ख्रिश्चन आहे. खाता पिता उठता सत्तेत असता सभागृहात सुद्धा प्रार्थना करतात, पण लादेनं जरा कळ काढली, त्याला मारला आणि समुद्रात पुरलाय. तुम्ही काय दुसरे ख्रिश्चन आहे का काय? तर तुमचं बायबल त्यांचं बायबल वेगळं आहे काय? एकच आहे का नाही? कुठलाही धर्म सांगतोय घरात आलं की सोडू नको. सगळे धर्म सांगतात घरात आलं की सोडू नको, पण जाऊन कुणाला मारू नको. आम्ही कुणाला जाऊन मारतोय का? तुझ्या घरात घुसलोय का? ये ओढून ये धर्मांतर कर म्हणतोय का? आलंय त्याला मी बाप्तिस्मा देणार, प्रार्थना करणार. आणि मी सांगतोय ह्याचा सांगता सुद्धा प्रार्थनेत करा, प्रार्थनेने करा. आमचा धर्म आहे, आम्ही प्रार्थना करणार आहे. आमची माणसं जमले तर आम्ही प्रार्थना करणार. तर तुझ्या घरात येऊन प्रार्थना करतोय आम्ही. गावावळे साहेब, बरोबर नाही? सांगता सुद्धा प्रार्थनेनं झाली पाहिजे, कारण आम्ही ख्रिश्चन आहे, कळू दे ना. गुमान गेलो ही दुसरीच कुठेच राहिलीत म्हणते. आणि जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सांगा, आमच्यावर आता अरे माकडीत सुद्धा ओटा पळून पाणी आलं की पिलाला पायाखाली घेते आणि स्वतःचा जीव वाचवते. तुम्ही तर माणसं आहात, माणसं आहात आपण. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आंबोत एमआरआयची संख्या जास्त आहे, तर लक्षात घ्या. काय आवळे साहेब, आवळे साहेब आपली संख्या जास्त आहे. आणि आवळ्यांचा आणि कवाळ्यांचा इतिहास जग जाहीर आहे. नेऊन मारल्यात गडी. ख्रिश्चन असल्यामुळे जर ती गडी पोरं गप बसले ती. आज किसनांना असते तर कधीच त्यांची वाट लागली असते. आणि म्हणून आमच्या आया बहिणींना सांगतो, चर्चमध्ये जाताना चटणीची गाडगी घेऊन जावा. आलं की डोळ्यात मारा आणि तुम्ही आपलं धुवा. हे मी इथं सांगायला आलोय, पोलीस ऐकलं ऐकू देत. आम्ही कोणाला मारून जाऊ म्हणून मारतोय का सांगतोय का आम्ही? जाण मारा असं मी म्हणत नाही, पण चर्चमध्ये आला तर तो परत जाता कामा नये. पाळक साहेब अडवू नका पोरासनी, तुम्ही लय आम्हाला ज्ञान शिकू नका, शांत राहा. किती दिवस शांत राहायचं आहे? ते तुमचं तुम्ही काम करा, आम्ही आमचं काम करतो. एवढंच मी बोलतो, माझं लांबलेलं भाषण पुढे करतो. जय भीम, जय भीम.
संधी साधून घ्या.
धन्यवाद सुकुमार सर.